नाशिक शहरातील शिवसेना पक्षाच्या वतीनं तसेच सह्याद्री युवक मित्रमंडळ आणि पाथर्डी पंचक्रोशी यांच्या वतीनं वासननगर येथे गामणे मैदानावर भव्य दिव्य असे नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या नवरात्र उत्सवाला प्रचंड असा प्रतिसाद मिळत असून महिला मोठ्या प्रमाणात येथे खेळण्यासाठी येत असतात. या नवरात्र उत्सवाचं आयोजन माजी स्थायी समितीचे सभापती अमोल जाधव, माजी नगरसेवक सुदामन्ना ढेमसे, माजी नगरसेविका संगीता जाधव, शंभू नारायण ग्रुपच्या महिला अध्यक्ष पूजा शिवा तेलंग, मर्दानी फाउंडेशनचे अध्यक्ष ज्योती अनिल गायकवाड, माहिती अधिकार जनजागृती केंद्राचे नाशिक जिल्हाध्यक्ष अनिल गायकवाड, शिवा तेलंग यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं असून रोज महिला मोठ्या प्रमाणात खेळण्यासाठी येत आहेत. रविवारी मंडळाला गुरुपुत्र आबासाहेब मोरे यांनी भेट दिली. यावेळेस मंडळाच्या वतीने त्यांचे सत्कार करण्यात आला. यावेळेस त्यांनी महिलांना मार्गदर्शन केले.
पण आई भगवतीला आपल्या सर्व भक्तांकडून, आपल्या सर्व लेकरांकडून जे अपेक्षित आहे त्या संदर्भात फक्त 1-2 मिनिटात आपल्याला त्या भगवतीच्या अपेक्षा, त्या भगवतीचं स्वरूप काय आहे हे आपण 1-2 मिनिटात फक्त समजून घेऊ. भगवतीचं जे रूप आहे हे प्रकृती स्वरूपात आहे. या सृष्टीमधल्या पशु पक्षी प्राणी वनस्पती या सर्वांमध्ये भगवती व्यापलेली आहे. भगवतीचं जे सामर्थ्यशाली चरित्र या दुर्गा सप्तशतीमध्ये वर्णन केलेलं आहे, या देवी सर्व भूतेषु प्राणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या सर्व प्राण्या चाराचारामध्ये भगवती व्यापलेली आहे आणि म्हणून आपण त्या भगवतीची ही वेगवेगळ्या माध्यमातून सेवा रुजू करावी. ज्यांना आध्यात्मिक उपासना करण्याची आवड आहे त्यांनी देवीचा नवार्ण मंत्र सप्तशतीचा पाठ वाचावा आणि त्याचबरोबर भगवतीचे जे जे दृश्य स्वरूप आहे, सूक्ष्म रूप आहे, त्या सर्व विश्वाच्या संतुलनासाठी गेल्या 2-4 दिवसापासून आपण बघतोय निसर्गाचा प्रकोप आहे. महाराष्ट्र भारतभरात अनेक पुराची स्थिती बिकट बिकट झालेली आहे आणि म्हणून हे पर्यावरणाचं संवर्धन होण्यासाठी हे अतिउष्णता आणि या पर्यावरणाच्या बिघडलेल्या संतुलनाला आपल्याला सर्वांना आपल्याला
तसेच यावेळी मंडळाच्या माध्यमातून उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्या प्रेमींना रोजच्या रोज विविध बक्षिसं देण्यात येत आहेत. माजी नगरसेविका संगीता जाधव, ज्योती गायकवाड, अनिता ढेमसे, पूजा तेलंग विविध महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. सुरक्षिततेच्या दृष्टीने मैदानावर CCTV सुद्धा बसवण्यात आलेले आहेत. महिलांसाठी आज आणि उद्या रात्री 12 वाजेपर्यंत दांडिया खेळाचा आनंद घेता येणार आहे असं आयोजकांनी सांगितलं आहे. तसेच भरघोस बक्षीसही देण्यात येणार आहेत असं माजी नगरसेवक अमोल जाधव आणि संगीता जाधव यांनी म्हटलेलं आहे.
सह्याद्री युवक मंडळ पाथर्डी पंचक्रोशी यांच्या माध्यमातून जो 2025मध्ये नवरात्रोत्सव साजरा केला, मोठ्या उत्साहाने लोकांचा जोश बघितला. संपूर्ण परिसरामध्ये 10 दिवस अत्यंत आनंदाचं वातावरण असतं आणि आमचा एकच उद्देश असतो की हा जो उत्सव असतो हा उत्सव असा असतो की आमच्या भागामध्ये जे काही असे विविध प्रकारचे असे चांगल्या प्रकारची या ठिकाणी उन्नती निर्माण व्हावा, धारणा निर्माण व्हावा आणि या ठिकाणी दरिद्री निघून जावा. हे वाद्य त्यासाठी वाजवतो आम्ही की आमच्या भागाची कुठली दरिद्री होणार या वाद्याच्या माध्यमातून निघून जावा अशी या ठिकाणी आम्ही आई तुळजा होण्या प्रार्थना करतो. आणि 10ही दिवस या ठिकाणी अत्यंत चांगला कार्यक्रम होतो. त्यासाठी सहकार्य करणारे माझे मित्र तुळजाराम ढेमसे तसेच अरुणजी गायकवाड आणि शिवाव तेलंग यांच्या माध्यमातून हा उपक्रम मी साजरा केला आहे. उद्यापासून 12 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी सगळ्यांनी येऊन त्याचा आनंद घ्यावा.
सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण बघत आहात की 8 दिवसापासून आपला नवरात्रीचा जागर सुरू आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर इथं खेळ चालू आहे आणि सर्व मुलं मुली आनंदाने खेळत आहेत आणि सर्वजण याचा आनंद घेत आहे. इतका मोठा पाऊस असून सुद्धा छत्री घेऊन मुलांनी दांडिया खेळल्या आणि आपला आनंद साजरा केला. असं 2 दिवस अजून 12 वाजेपर्यंत आपला दांडिया राहणार आहे. तसेच खूप बक्षिसांची लयलूट होणार आहे. तरी सर्वांना विनंती करते की 2 दिवस अजून तुम्ही सर्वजण 12 वाजेपर्यंत खेळायला या.
ज्योती अनिल गायकवाड यांनी महिला भगिनींनी जास्तीत जास्त भाग घेऊन नवरात्र उत्सवाचा आनंद द्विगुणित करावा असं सांगितलं आहे.
दररोज महिलांसाठी वेगवेगळी बक्षिसं या ठिकाणी ठेवलेली गेलेली आहेत. वैयक्तिक असतील, ग्रुपवर असतील, असं महिला ह्या उत्साहाच्या वातावरणात आनंदाला अक्षरशः उधाण आलेलं आहे. 2 दिवसापूर्वीच नाशिकचं वातावरण आपण बघितलं असतं तर अतिशय पावसाचं वातावरण होतं आणि इतका पाऊस असून सुद्धा महिलांचा उत्साह मात्र तसूभर देखील कमी नव्हता. आपण बघत असाल की अक्षरशः छत्र्यांचे फेर धरून महिलांनी या ठिकाणी दांडिया एन्जॉय केला आणि अतिशय सुंदर असं या आयोजकांच्या वतीने, आम्हा सर्वांच्या वतीने महिलांना या सगळ्यांसाठी अतिशय आम्ही शुभेच्छा देतो आणि या नवरात्री प्रमाणेच त्यांच्या आयुष्यात हे नवरंग अतिशय उत्साहाचे, आनंदाचे आणि हर्षोल्लासाचे भरून जावं अशी देवी मातेचरणी आमच्या सर्वांकडे आम्ही प्रार्थना करतो. आणि जी बक्षिसांची लयलूट केलेली आहे ती आपण दररोज बघतच असाल की पैठणी असेल, सोन्याची नथ असेल, होम अप्लायन्सेस असतील किंवा आपण बघत असाल की या ठिकाणी ई बाईक देखील लावलेली आहे. अशी भरगच्च जवळजवळ 11 लाखाची बक्षिसं या महिलांसाठी, मुलांसाठी या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहेत आणि सर्वांनी अशाच पद्धतीने पुढची 2 दिवस सुद्धा या ठिकाणी अतिशय आनंदाने हा उत्सव साजरा करायचा आहे. अशीच गर्दी, असाच उत्साह कायम ठेवून या बक्षिसांची लयलूट करायची आहे असं आवाहन मी आयोजकांच्या तर्फे आपल्या सर्वांना करते आणि या ठिकाणी थांबते.
हर्षाली भोसले यांनी उपस्थितांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देत मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी हर्षाली भोसले, एक सुपर मॉडेल आणि सपोर्टिव्ह ॲक्ट्रेस. मी आज गामणे ग्राउंड येथे शिवसेनाने जे नवरात्री उत्सव जे आयोजित केले त्यांच्या वतीने मी सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि 8 दिवसापासून इथे खूप गर्दी, खूप बक्षिसांची लयलूट होत आहे त्या आणि नाशिककरांना मी विनंती करते, अजून 2 दिवस बाकी आहेत. 2 दिवस 7 ते 12 वाजेपर्यंत गामणे ग्राउंड येथे सगळ्यांनी या आणि गरबा आणि दांडियाचा हा उत्साह साजरा करा आणि बक्षिसं जिंकून जा. Thank you so much.
या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे विभाग प्रमुख चेतन चुंबळे, अजय पाटील, अरविंद अत्तरदे, तकदीर कडवे, विष्णू उगले, जयेश मोरे, राजाभाऊ खरात, विविध मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभलं होतं. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.